नमस्कार, मी आरोही जाधव, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत.
रामराम मंडळी. एका गावात नेताजी येतात आणि शेतकरी आले म्हणतात, शेतकरी मित्र हो, की तुमच्या डोक्यावर टोपी नाही, तुम्हाला पटका नाही, या गोष्टीचं मला फार दुःख आहे, तर मी प्रत्येक शेतकऱ्याला एक एक पटका देणार. शेतकरी खुश होतात. नेताजी सर्व शेतकरी आले एका हॉलमध्ये घेऊन जातात, शेतकरी यायचंच धोतर सोडतात आणि त्याचाच ते आले पटका बांधून देतात. शेतकरी म्हणतात, ही काय गोष्ट झाली, तुम्ही आमचंच धोतर सोडलं, आम्हालेच भोंगळं केलं आणि आम्हालेच त्याच आमच्याच धोतराचा फेटा पटका बांधून दिला. नेताजी म्हणतात, अहो तुम्ही खाली भोंगळे झाले याचं टेन्शन नका घेऊ, वरी तुम्हाला फेटा बांधून दिला या गोष्टीचा आनंद साजरा करा. याच्या अगोदर कोणता नेता आलता का की ज्यानं तुम्हाला फेटा बांधून दिला? तर शेतकरी म्हणत, अहो याच्या अगोदर फेटा आम्हाला कोण बांधून दिला नाही कोण्या नेत्यानं, पण आम्हाला भोंगळं बिन कोण्या नेत्यानं केलं नव्हतं. नाही नाही मग त्याचं टेन्शन नका घेऊ, तुम्ही फक्त इथून वरी फेटाच पहा, खाली भोंगळं झालं त्याचं टेन्शनच नका घेऊ. काय सुपर दिसा लागले मग तुम्ही, खपसुरत हिरो आणि फक्त फेटाच पहा. तशीच परिस्थिती मित्र सध्या आपल्या देशात किसान सन्मान निधी योजनेची चालू आहे. आपलं सोयाबीन, आपलाच कापूस, आपलाच कांदा कमी भावात घ्यायचा आणि तिच्यातलेच आपल्याला दोन हजार रुपये द्यायचे. शेतकरी जर बोंबला लागला की सोयाबीनले भाव द्या, दोन हजार दिले, कापसाले भाव द्या, दोन हजार दिले, कांद्याले भाव द्या, दोन हजार दिले, खताचे, बियाचे, औषधाचे भाव वाढले, दोन हजार दिले. म्हणजे आमचं इकडं लूटमार केली, सोयाबीन, कापूस, शेतमाल कमी भावात घेतला ते नाही, फक्त दोन हजार दिले. या गोष्टीवर लक्ष द्या.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.